भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असं म्हणतात. ज्या घरात भगवान शंकरांची पूजा नियमानुसार केली जाते तिथं शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात, कारण भगवान शिवांचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो, त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेमध्ये चुका करणं प्रमुखतः टाळावं. म्हणून भगवान शिवांच्या पूजेचं विशेष नियम कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नियमांचं पालन करून जर तुम्ही पूजा केली ना तर निश्चितच तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद मिळेल. आपल्याला अकाली मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारं सर्व संकट भगवान शिव स्वतः निरसन करतील. तर बघा, शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकर यासारखा दुसरा पर्याय आपल्याला कोणताही असू शकत नाही. या भगवान शंकरांची भक्ताने महादेवाची आरती करणे, कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकरांच्या अनेक मंत्रांचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र म्हणजे om namah shivaya या मंत्राचा जप केल्यानं तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेलेली असेल तरीसुद्धा भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पानं अर्पण करून पूर्ण करू शकतात. पण तुम्ही त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम जे आहेत ते पाळणं मात्र गरजेचं आहे. प्रत्येक शिवभक्ताने हे नियम अवश्य पाळावेत. तर सोमवारी अशी पूजा करा. बघा, सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असा वार आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिवमंदिरात जा आणि भोलेनाथांना दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. त्याच्यानंतर भगवान शंकर यांना भांग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकरांना प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असं म्हटलं जातं की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळं वैवाहिक जीवन आनंदी राहतं आणि ज्या काही समस्या आहेत त्यासुद्धा दूर होतात. तुम्ही भगवान शंकरांचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. म्हणजे भगवान शंकरांची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका. तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळं शिवपिंडीचे निमुळते जे टोक आहे ते टोक आपण उत्तरेकडेच ठेवावं. अशा प्रकारे आपल्या घरात आपण ठेवायचं आहे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवांना भस्म आवडतं, म्हणून भगवान शिवांच्या शिवपिंडीवर भस्म लावावं. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका की ज्या कोपऱ्यामध्ये बघा तुम्ही जिथं पूजा आणि दर्शन तुमचं होत नाहीये, म्हणजे क्वचितच शक्य असेल तुम्हाला तिथे जाणं किंवा दर्शन घेणं. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा आपण ज्या ठिकाणी स्थापित केलेली आहे त्याच ठिकाणी आपल्याला परत शिवपूजा करायची आहे, जागा बदलायची चूक करायची नाही. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करावा. असं मानलं जातं की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकरांच्या अश्रूंपासून झाली होती. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळेने भगवान शंकरांचा महामंत्र जपता ती माला कधीही तुम्ही गळ्यात घालू नका. तसंच जमिनीवर बसून महादेवांची आराधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेमध्ये शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी, दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. माळेने सुद्धा जप करू नये दुसऱ्याच्या. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवांची पूजा केल्यानं त्यांना आनंद होतो असं म्हटलं जातं. बरेच लोक म्हणून या दिवशी उपवास करतात बघा आणि शिवपूजेत मग्न होऊन पूजासुद्धा करतात. भगवान शिवांना अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करावेत, पण छिद्र असलेले, तुटलेले, फुटलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. तसंच स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवपिंडीवरती आपण अर्पण करायचे आहेत. जेव्हा तुम्ही भगवान शिवांची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून मगच आपल्याला ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना शिवलिंगावर ते पान आहे जे ते उलटं अर्पण करायचं आहे. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुलं अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुलं काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेमध्ये तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. त्याच्यानंतर बघा, जेव्हा आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत, मळलेले फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील यामुळे स्वच्छ आणि पवित्र राहतं. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल, राख, चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई महादेवांना प्रिय आहे, त्यामुळे हे या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. उपवास पाळणं बघा, दिवसातून एकदाच खाणं म्हणजे फळांचे आहार घेणं, फळांचा किंवा पूर्ण उपवास करणं. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा, मांस आणि मद्यपान करू नका, यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका आणि वाचा. जर तुम्हाला शक्य नसेल तर फक्त ऐकली तरी चालेल. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजा स्थळावर, शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. म्हणजेच बेलपत्र, धतुरा, पांढरी फुलं, अक्षदा, पंचामृत, फळं, मिठाई या गोष्टी अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा किमान 108 वेळा आणि अर्पण करा. त्याच्यानंतर बघा, उपवास सोडणं. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडताना न बोलण्याचा देखील संकल्प करतात. शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय संध्याकाळी पठण करा. यामुळे संपूर्ण शिवलीलामृत वाचल्याचं फळ मिळतं. नंतर भगवान शिवांची आरती करा, कथा श्रवण करा किंवा पारायण संध्याकाळच्या पूजानंतरच करा आणि पूजेच्या नंतर जेवण करा. आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्यानं व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात, सुखसमृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेह, संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिला मध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळलेलं दिसून येतं. 12 महिन्यांपैकी सर्वात पवित्र महिना म्हणजे हा श्रावण महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्यानं व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसंच बघा भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते. तर बघा मैत्रिणींनो, श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर कांदा आणि लसूण न वापरणं अतिशय योग्य होईल, कारण कांदा आणि लसूण हे तांत्रिक अन्नाचं कारक आहे. भगवान भोलेनाथांना साखर, गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकरांना अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याच्यानंतर बघा, सोमवारी प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचं दान करा. असं केल्यानं तुमच्या जीवनात सुख आणि शांती येईल आणि आर्थिक समस्याही तुमच्या ज्या काही असतील तर त्या दूर होण्यास मदत होईल. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असं केल्यानं कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. त्याच्यानंतर सोमवारी दान करणं शुभ असतं. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू सोमवारी दान कराव्या. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावं. हा उपाय केल्यानं पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा येतो, तसंच पती पत्नीचं नातंसुद्धा सुधारतं. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होतं. भगवान शिवांच्या पूजेत या चुका मुळीच करू नका, अन्यथा पूजा केल्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावं की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. आता नाशपती म्हणजे काय होतं बघा, यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचं नावच नाशपती आहे. म्हणून आपण नाशपती हे फळ भगवान शिवांना अर्पण करू नये. कधीही काळे कपडे परिधान करून भगवान शिवांची पूजा करू नये. यामुळं भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग शक्यतो वर्ज्य करावा. शंख आणि तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग हा भगवान शिवांच्या पूजेमध्ये मात्र तुम्ही चुकूनसुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध मानलेल्या आहेत. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर प्रत्येक सोमवारी अवश्य व्रत करा. सोमवारी व्रत केल्यानं मनोकामना, इच्छा पूर्ण होतात आणि प्रलंबित कामे पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदा फळं खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न तुम्ही या दिवशी निश्चितच खाऊ शकता.
तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.